नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत, सजीवांचं अनुकूलन म्हणजे अडॅप्टेशन. आपल्याकडे जी माहिती आहे ती बघता असं दिसतं की वनस्पती आणि प्राणी म्हणजे सगळेच सजीव त्यांच्या आजूबाजूच्या परिस्थितीशी कसं जुळवून घेतात. खरंच निसर्गाची ही किमया आपल्याला समजून घ्यायची आहे.
हो, नक्कीच. आणि हे जे अनुकूलन किंवा जुळवून घेणं म्हणतोय ना आपण, ही काही अशी एकदम होणारी गोष्ट नाहीये. ही एक मोठी, खरं तर हजारो वर्ष चालणारी प्रक्रिया आहे. म्हणजे सजीव जिथे राहतो तिथल्या वातावरणात टिकून राहण्यासाठी त्याच्या शरीरात म्हणा किंवा सवयींमध्ये म्हणा हळूहळू बदल होत जातात, पिढ्यानपिढ्या.
अगदी. म्हणूनच तर काश्मीरमध्ये उंच देवदार वृक्ष दिसतात आणि राजस्थानच्या वाळवंटात निवडुंग. दोन्ही वनस्पतीच, पण किती वेगळ्या.
बरोबर, त्यांच्या वातावरणात टिकून राहण्यासाठी झालेले हे बदल आहेत.
सुरुवात आपण वनस्पतींपासून करूया का? पाण्यातल्या वनस्पती. कमळ बघितलं तर ते पाण्यावर कसं काय तरंगतं?
देठं मऊ आणि आतून पोकळ असतात, त्यामुळे त्यांना तरंगायला मदत मिळते. हे सगळं त्यांना पाण्यात टिकून राहायला मदत करतं.
कमाल आहे.
म्हणजे हे हजारो वर्षात हळूहळू विकसित झालं असणार. बरोबर. जे पाण्यात जास्त चांगलं टिकू शकलं त्याचीच गुण पुढच्या पिढीत उतरले. म्हणजे डार्विन म्हणतो तसं सर्व्हायव्हल ऑफ the fittest.
अगदी. याच्या अगदी उलट परिस्थिती म्हणजे वाळवंटी प्रदेश, निवडुंगासारख्या वनस्पती. तिथे तर पाणी म्हणजे खूपच कमी.
हो, तिथे सगळ्यात महत्त्वाचं आव्हान म्हणजे पाण्याची बचत करणं. मग त्यासाठी काय होतं, तर पानं जी आहेत त्यांचं रूपांतर होतं काट्यांमध्ये.
काट्यांमध्ये म्हणजे बाष्पीभवन कमी होतं?
अगदी बरोबर. पाण्याचा अपव्यय टाळला जातो. मग प्रश्न येतो की प्रकाश संश्लेषण म्हणजे अन्न तयार करण्याची प्रक्रिया, ती कशी होणार?
हो ना, पानांशिवाय?
तर ते काम करतं त्याचं खोड. निवडुंगाचं खोड पाहिलं तर ते मांसल म्हणजे फ्लेशी असतं. ते पाणी आणि अन्न दोन्ही साठवून ठेवतं आणि ते हिरवं असल्यामुळे प्रकाश संश्लेषण सुद्धा करतं.
वा. आणि मुळं?
मुळं पाण्याच्या शोधात जमिनीत खोलवर जातात. आणि हो, खोडावर पण एक मेणचट थर असतोच, बाष्पीभवन कमी करण्यासाठी.
जबरदस्त. किती विचारपूर्वक रचना आहे निसर्गाची.
खरे.
बरं, मग बर्फाळ प्रदेशाचं काय? जिथे खूप थंडी आणि बर्फ असतो, तिथे देवदार, पाईन असे वृक्ष दिसतात.
हो, त्यांना सूचीपर्णी वृक्ष म्हणतात. त्यांचा आकार पाहिला तर शंकूसारखा असतो, कॉनिकल शेप.
हो, असतो.
आणि फांद्या अशा उतरत्या असतात. यामुळे काय होतं की बर्फ साचून राहत नाही, तो घसरून खाली जातो, फांद्या तुटत नाहीत.
अच्छा.
आणि थंडीपासून बचावासाठी त्यासाठी त्यांची साल खूप जाड असते, थिक बार्क. ती थंडीत त्यांचं संरक्षण करते. पुन्हा तीच गोष्ट लागू होते, जे वृक्ष अशा कडक्याच्या थंडीत टिकले त्यांचेच वंश पुढे वाढले.
काही वनस्पतीं तर अन्न मिळवण्यासाठी पण वेगळ्या पद्धती वापरतात ना, जसं अमरवेल.
बरोबर. अमरवेल ही परपोषी वनस्पती आहे, म्हणजे ती स्वतःचं अन्न स्वतः तयार करत नाही. ती दुसऱ्या मोठ्या झाडावर वाढते आणि त्या झाडातून पोषक द्रव्य शोषून घेण्यासाठी तिच्यात खास चूषक मुळं म्हणजे सकिंग रूट्स असतात.
आणि कीटक खाणाऱ्या वनस्पती, घटपर्णी किंवा व्हीनस फ्लाय ट्रॅप.
त्या वनस्पती अशा जमिनीत वाढतात जिथे नायट्रोजनची कमतरता असते. मग नायट्रोजनची गरज भागवण्यासाठी त्या कीटकांना आकर्षित करतात आणि पकडतात. त्यांच्या पानांची रचनाच तशी झालेली असते. हे पण एक प्रकारचं अन्न मिळवण्यासाठीचं अनुकूलन आहे.
वनस्पतींचं तर खूपच वैविध्यपूर्ण आहे. आता थोडा प्राण्यांबद्दल बोलूया. पाण्यात राहणारे प्राणी म्हणजे मासे.
हो, माशांचं शरीर बघितलं तर दोन्ही टोकांना निमुळतं असतं. स्ट्रीमलाईन्ड बॉडी म्हणतात त्याला. या आकारामुळे त्यांना पाण्यात पोहताना कमीत कमी विरोध होतो. अंगावर खवले असतात संरक्षणासाठी आणि पर असतात पोहण्यासाठी, दिशा बदलण्यासाठी.
आणि श्वासासाठी कल्ले असतात.
बरोबर, गिल्स. पाण्यात विरघळलेल्या ऑक्सिजन ते घेऊ शकतात. बदकासारखे पक्षी पाहिले तर.
त्यांचे पाय, बोटांमध्ये पडदे असतात.
अगदी वल्ल्यासारखे काम करतात ते पाय. आणि त्यांची पिसं तेलकट असतात, त्यामुळे ती पाण्यात भिजत नाहीत पटकन.
आणि बेडूक, तो तर पाण्यातही असतो आणि जमिनीवरही.
म्हणूनच तर त्याला उभयचर म्हणतात, अँफिबियन. तो एक अफलातून प्राणी आहे. पाण्यात असताना तो त्वचेमधून श्वास घेऊ शकतो आणि जमिनीवर आला की नाक आणि फुफ्फुसांनी. त्याचे मागचे पाय लांब असतात उडी मारण्यासाठी.
म्हणजे दोन्ही ठिकाणी राहण्यासाठी तयार.
हो.
बरं, वाळवंटी प्राण्यांचं काय? जसं उंट.
उंटाला तर वाळवंटातील जहाज म्हणतात. त्याची रचनाच तशी आहे. पाण्याची कमतरता आणि प्रचंड उष्णता सहन करण्यासाठी त्याची त्वचा जाड असते. पाय लांब असतात, त्यामुळे जमिनीच्या उष्णतेचा त्रास कमी होतो.
आणि तळवे पण वेगळे असतात ना?
हो, तळवे गादीसारखे पसरट असतात, त्यामुळे गरम वाळूत चालणं सोपं होतं. आणि धुळीच्या वादळात नाकात वाळू जाऊ नये म्हणून नाकावर त्वचेची एक खास घडी असते.
कमाल आहे. आणि दुसरे प्राणी? उंदीर, साप.
हो, बरेच लहान प्राणी दिवसाच्या कडक उन्हाळ्यात जमिनीखाली खोल बिळं करून राहतात. तिथे तापमान कमी असतं. रात्री मग ते बाहेर पडतात.
आता जंगल आणि गवताळ प्रदेशाकडे येऊया. इथे तर शिकारी आणि सावज यांच्यातली स्पर्धा दिसते. वाघ, सिंह.
बरोबर. हे मांसाहारी प्राणी आहेत. शिकारीसाठी त्यांचे सुळे म्हणजे कॅनाइन्स खूप तीक्ष्ण असतात. नखं मजबूत असतात शिकार पकडण्यासाठी आणि डोळे चेहऱ्यावर समोरच्या बाजूच असतात.
समोर? त्याचा काय फायदा?
त्यामुळे त्यांना अंतराचा अचूक अंदाज येतो. शिकार नेमकी कुठे आहे हे कळतं. वाघाच्या पायाच्या तळव्यांना गाद्या असतात, त्यामुळे चालताना आवाज होत नाही.
म्हणजे अगदी स्टेल्थ मोड.
अगदी.
आणि याउलट हरिण, काळवीट यांचं कसं, जे सावज आहेत?
त्यांना स्वतःचा बचाव करायचा असतो. त्यांचे डोळे डोक्याच्या दोन्ही बाजूंना असतात.
बाजूंना.
हो, त्यामुळे त्यांना खूप मोठा परिसर दिसतो. मागून किंवा बाजूने येणारा धोका लवकर कळतो. कान लांब असतात आणि ते सतत हलवत राहू शकतात, म्हणजे बारीकसा आवाजही टिपता येतो.
आणि रंग पण महत्वाचा असतो ना?
हो, त्याला कॅमोफ्लॅज म्हणतात. त्यांचा रंग आसपासच्या गवताशी, परिसराशी मिळताजुळता असतो. त्यामुळे ते शिकाऱ्याच्या नजरेतून सुटायला मदत होते.
आणि मग शेवटचा प्रदेश, बर्फाळ प्रदेश. तिथले प्राणी कसे जुळवून घेतात? याक किंवा ध्रुवी अस्वल.
तिथे मुख्य आव्हान म्हणजे प्रचंड थंडी. त्यामुळे या प्राण्यांच्या अंगावर लांब आणि दाट केस असतात, थिक फर, आणि बहुतेक प्राण्यांचा रंग पांढरा किंवा चंदेरी असतो.
तो पण कॅमोफ्लाजसाठी.
हो, बर्फात मिसळून जायला मदत होते, शिकारांपासून लपायला आणि स्वतः शिकार साधायलाही. पेंग्विन बघितले तर त्यांच्या त्वचेखाली चरबीचा एक जाड थर असतो.
Layer of fat.
अच्छा.
इन्सुलेशनसाठी.
अगदी. आणि ते नेहमी एकत्र थव्याने राहतात. एकमेकांच्या उबेने थंडीपासून बचाव करतात.
म्हणजे हे स्पष्ट आहे की अनुकूलन ही खरंच एक सतत चालणारी हजारो लाखो वर्षांची प्रक्रिया आहे. हे काही एका दिवसात किंवा एका पिढीत होत नाही.
नाही, अजिबात नाही. जे सजीव बदलत्या परिस्थितीशी जुळवून घेऊ शकले नाहीत, ते काळाच्या ओघात नष्ट झाले.
आणि यातूनच ही जी प्रचंड विविधता म्हणजे डायव्हर्सिटी सजीवांमध्ये दिसते, ती निर्माण झाली.
बरोबर. आणि या प्रचंड विविधतेला समजून घेण्यासाठी तिचं वर्गीकरण करणं महत्त्वाचं ठरलं. त्यासाठी कार्ल लिनियसने द्विनाम पद्धत म्हणजे बायनॉमियल नॉमेनक्लेचर सुरू केली. प्रत्येक सजीवाला एक वैश्विक नाव.
जसं आंब्याला मँगिफेरा इंडिका किंवा आपल्याला म्हणजे मानवाला होमोसॅपियन्स.
अगदी. यात पहिला शब्द प्रजाती दर्शवतो आणि दुसरा जाती, स्पीशीज. या वर्गीकरणाचा एक पदानुक्रम म्हणजे हायरार्की पण आहे, सृष्टी किंगडमपासून जातीपर्यंत, स्पीशीजपर्यंत.
थोडक्यात काय, तर सजीव सृष्टीत जी काही ही अफाट विविधता आपल्याला दिसते, जी आपल्याला थक्क करते, त्यामागचं एक महत्वाचं कारण म्हणजे हे जुळवून घेणं, हे अनुकूलन.
हो, पण एक विचार मनात येतो.
काय?
आपल्या आत्तापर्यंतच्या माहितीनुसार हे अनुकूलन हजारो वर्षांमध्ये हळूहळू घडतं, संथ प्रक्रिया आहे ही. पण आज आपण पाहतोय की पर्यावरण खूप झपाट्याने बदलतोय. हवामान बदल म्हणजे क्लायमेट चेंज हे त्याचं मोठं उदाहरण आहे.
हो, हे खरंय.
मग प्रश्न असा आहे की इतक्या वेगाने होणाऱ्या बदलांशी जुळवून घेण्यासाठी सध्याच्या वनस्पती आणि प्राण्यांच्या प्रजातींना पुरेसा वेळ मिळेल का? त्यांचं अनुकूलन इतक्या वेगाने होऊ शकेल का? हा खरंच एक विचार करायला लावणारा मुद्दा आहे.